ही आहेत आमच्या गार्डनमधील वेगवेगळ्या प्रकारची झाडे. त्याच्यावरती सगळीकडे नजारा टाकून आम्ही जाणार होतो आमच्या रानातील देवाच्या दर्शनाला. तर आम्ही निघालो होतो.
कुठं चाललोय आपण?
पाय दुखून
बघ शिरू पण चाललाय आपल्या बरोबर. पाय कस काय दुखून येतील, चालायचं असतं.
पाय दुख
बसली बाबा, पाय दुखून आल्या. आराध्या बसली आमची. आराध्या दमली दमली आराध्या. बाई याच्या सायकलवर बसली ना. आराध्या फिरायला आली का? ऐ पोरी, आता दुखतात का पाय?
I'm here.
बाप्पा करा,
नुसतं बघू बघूच म्हणतो.
हात जोड. ते बाप्पा पशी ठेव.
सापडते तर गेल्या वेळेस सापडले
थकून गेली तू चालून चालून.
एक रुपया.
बाई यांनी तुला सायकलवर बसवलेलं ना. आराध्या आज वॉकिंगला आली ना का फिरायला आली? शिरू पण आलाय आपल्या बरोबर. शिरू या चल. शिरूला पण करमत नाही आमच्या.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.